महामार्गावर घडत असलेली धोकादायक घटना समाजासाठी गंभीर इशारा ठरली आहे आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणात धोका निर्माण तरीही प्रशासनाकडून अद्याप योग्य पावले उचलण्यात आलेले नाहीत स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की सरकार आणि पोलीस प्रशासन यांच्यावर विश्वास ठेवण्याचा काळ संपत चालला आहे सर्व व्यवस्था निष्क्रिय झाली असून निष्क्रिय सरकारही हदबल झाले आहे असे स्थानिकांनी निदर्शनास आणले आहे या गंभीर परिस्थितीचा सा सामना करताना सर्व प्रवाशांनी अत्यंत काळजीपूर्वक वाहन चालवावे आणि प्रवास करताना सतर्कता बाळगावी आपल्या सुरक्षिततेसाठी विशेष खबरदारी घ्या शासन आणि पोलीस प्रशासन यांच्याकडून अपेक्षित मदत होईपर्यंत स्वतःची जबाबदारी स्वतःच पार पाडा नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावर निघालोय पनवेलला इथून माग पण सोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली गट आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे एक तास झाले पोलीस वाल्यांना फोन करतो समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंप्चर झाले पोलिसची ची मदत आज होत नाही रोडवरती इथून माग पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलीस पोलीस हे खेळ दाखव दाखव फिरण हे भाऊ इथून लागवडून सोबत अशा घटना दोन वेळा झाल्या तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालनावरून निघाले मला पडलेलं जायचं आहे म्हणजे हजारो खेळ ढोके चालले काय हजार रस्ता बंद करून जर चोर खेळ ठोकतात पोलीस करतो काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय आज समृद्धी एका लोकांचा जेव्हा रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना आज बद पुरुषी मदत होत नाही ह्या रोडला